सोलापूर शहरातील द्वारका सिटी येथे गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पाणी भरावाच्या समस्येला कंटाळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पाण्यात बसून तीव्र आंदोलन करण्यात आले. नागरिकांच्या तक्रारींकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्याने संतप्त नागरिक आणि शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरले. द्वारका सिटीतील रहिवाशांनी वारंवार प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना फोन करून समस्या मांडली, परंतु दहा दिवसानंतरही कोणीही पाहणीसाठी आले नाही. अखेर रहिवाशांनी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्याकडे तक्रार केली. त्याची तात्काळ दखल घेऊन शिवसेनेने नागरिकांना सोबत घेऊन पाण्यात उतरून आंदोलन केले. विशेष म्हणजे द्वारका सिटीतील महिलाही मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
ही द्वारका सिटी आणि किशोर चंडक रेसिडेन्सी एरिया आहे. आज माझ्या दारासमोर गुडघ्या इतकं पाणी आहे. गेली बारा ते पंधरा दिवस हे पाणी कंटिन्यू आहे. आम्हाला गाड्या पण आम्हाला आतमध्ये घेऊन जाता येत नाहीत. अक्षरशः आम्ही कोपऱ्यावर कुठेतरी गाड्या लावतो आणि तिथून चालत येतो. आणि आता त्या पाण्याला घाण वास सुटलेला आहे. ड्रेनेजचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आणि दोन लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक प्रत्येक घरामध्ये आहेत, त्यांना घराच्या बाहेर पडणं मुश्किल व्हायला लागले. आणि परवा दिवशी दोन साप इथून निघालेले, म्हणजे गेलेले दिसलेले आहेत. आता उद्या जर याच्यात काही जीवितहानी झाली, आज पाण्यामध्ये करंट उतरून जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण आहे? आज प्रत्येक आमदार, खासदार प्रत्येक पक्षाचे ते येऊन गेले, नुसतं आयुक्त येऊन गेले, तिथल्या अधिकारी महिला येऊन गेल्या, पण कुणीही त्याच्यावर काहीही तोडगा काढलेला नाहीये.
करायचं एकच उद्देश आहे की गेले पंधरा ते वीस दिवस झालं पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे या हातवाड भागातील तर पाण्याला जायला जागा नाहीये, तर जागा नाही तर ड्रेनेजचं पाणी सुद्धा पूर्ण पावसामध्ये मिक्स होऊन अक्षरशः ड्रेनेजचं पाणी गटरचं पाणी एक होऊन जनतेला नाहक त्रास होत आहे त्या पाण्याचा. आणि त्या पाण्यामुळे आमच्या माता भगिनींना यांना जाताना त्रास होत आहे, शाळेच्या विद्यार्थ्यांना त्रास होत आहे, साप येत आहेत, विचू येत आहेत. ह्याला जर काय जर दुर्घटित घटना घडली त्याला जबाबदार कोण असणार आणि हे जबाबदार फक्त महापालिकेचे आयुक्त आणि अधिकारी असणार आहेत. मला सांगायचं एवढंच आहे, आम्ही शिवसेना उद्धव बाळा ठाकरे गटाच्या पक्षाच्या वतीनं आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन पाहणी केली, पाहणी न करता त्या निराकरण केलं तर इथल्या नगरसेवकांना, इथल्या आमदारांना जाग आली पाहिजे की ज्यावेळेस तुम्ही मतं मागता त्या जनतेला, त्या जनते जर तुम्ही कामं करत नसाल तर तुम्हाला अधिकार नाहीये त्या खुर्चीवरती बसायचं, मला एवढं म्हणणं आहे. आणि मला सांगा तर तेवढंच, जर आपल्या माता भगिनी या भागात सुशिक्षित सुरक्षित नसतील तर आपण काय कामाचे अधिकारी आणि काय कामाचे नगरसेवक आणि काय कामाचे आमदार. तर मला.
जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र संताप व्यक्त केला. ते म्हणाले, नागरिक त्रस्त आहेत, महिलांना रस्त्यावर यावं लागतंय, पण प्रशासन अजूनही झोपेत आहे की मूकसंमती देत आहे हे समजत नाही. आंदोलनाचा परिणाम म्हणून आता प्रशासनाकडून कोणती पावले उचलली जातील याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.